अं, भल्ली मोठी सध्या या ठिकाणी तुम्ही म- पाहत असाल मशीन, तर हे एक मशीन आहे. जे संत्रा येईल तो संत्रा यात ग्रेड केला जाईल.
के सदस्य के सदस्य
त्यानंतर या संत्र्याची या ठिकाणी समोर लिलाव केला जाईल. आजपासून हा पहिला दिवस बाजार समिती अचलपुरात चालू झाला आहे आणि हे संपूर्ण यंत्रणा आहे. आणि याशिवाय तालुक्यातल्या खूप शेतकरी, लय शेतकऱ्यांना आज या ठिकाणी माल बी आणलाय.
आदरणीय रामदास भाऊ भोसले चांदूरबाजार यांना सुद्धा मी मंचावर आमंत्रित करतो आहे.
तर तुम्ही जर पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात सध्या या ठिकाणच्या अचलपूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना संत्रा आपल्या कॅरेटच्या कॅरेट आणलाय. अं, शिवाय या ठिकाणी प्रत्येकाचं आयडेंटिफिकेशन दिलं आहे. मल्हार कात्रे हे मल्हाराचे मल्हार कात्रे जे आहेत हे मल्हाराचे खूप मोठे सुप्रसिद्ध शेतकरी आहेत. त्याच्या शेतातला या ठिकाणी मला माल दिसून राहिला. म्हणजे तालुक्यातल्या जवळपास सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी सध्या म्हणजे माल आणलाय आणि टोकन पद्धत नाही, कोणी गोंधळ करायचा नाही. आपला जसा नंबर लागेल त्या पद्धतीने या ठिकाणी टोकन फाडायचा आहे आणि चांगल्या चांगल्या क्वालिटीचा माल आहे. म्हणजे हे क्रिकेट बॉल साईज आहे आणि क्वालिटी एकदम बिगर साईज आहे. हे सर्व संत्रा सध्या या ठिकाणी आला असून तुम्ही जर इकडे पाठीमागं पाहत असाल तर कॅरेटच्या कॅरेट सध्या माल या ठिकाणी आलाय आणि सर्व ठिकाणचे जे व्यापारी वर्ग आहे तो लवकरच या ठिकाणी येऊन या ठिकाणी हराशीले सुरुवात होईल. म्हणजे अचलपूर तालुक्यातल्या संत्रा उत्पादक शेतकऱ्यासाठी एक नवीन दिशा आजच्या या प्रकल्पाच्या माध्यमातून अ, उठून उभी होते. त्यामुळे शेतकऱ्याला आता नक्कीच भाव भेटणार आहे मतलब संत्राले. बाजार समिती अचलपुरात आजपासून संत्रा खरेदी सुरुवात होत आहे.
त्याचप्रकारे आपल्या केंद्राचे विशेष शेतकरी डॉक्टर कडू साहेब यांना सुद्धा मी मंचावर आमंत्रित करतो आहे.
फ्रुटेक्स जे चिकू ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून आजपासून बाजार समिती अचलपुरात सर्व संत्रा खरेदी होत आहे.
डॉक्टर कडू साहेब,
यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व सन्माननीय संचालक या ठिकाणी आलेले आहेत. सन्माननीय सभापती, सन्माननीय उपसभापती किंवा सर्वच जे संचालक बॉडी आहे या ठिकाणी एकत्र आले असून या ठिकाणी लवकरच आता या कार्यक्रमाचं अधिकृत उद्घाटन होणार आहे. अ, तालुक्यातील अ, जे स- सन्माननीय सभापती संचालक आहेत हे तसे स्वतः शेतकरी आहेत आणि आजपासून आमच्या बाजार समितीत अ, जे आहे ना अ, संत्रा खरेदीला सुरुवात होणार आहे.
माननीय मधुकरजी नाकर साहेब यांना सुद्धा मी मंचावर आमंत्रित करतो आहे. माननीय मधुकरजी नाकर साहेब.
याशिवाय अचलपूर तालुक्यातले जे संत्रा उत्पादक शेतकरी आहेत सर्व शेतकरी या ठिकाणी आले आहेत. म्हणजे अम, अचलपूर झाले आहेत, त्याशिवाय चांदूर बाजार तालुक्यातले जे खास संत्रा उत्पादक शेतकरी आहेत हे या आजच्या कार्यक्रमात आले आले असून बाजार समिती अचलपुरात अ, शेतकऱ्यासाठी एक नवीन बाजारपेठ तयार होत आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला सर्व शेतकरी दिसून आले की नाही, हे म्हटलं या तालुक्यातले सर्वात चांगले संत्रा उत्पादक शेतकरी आहेत. त्याच्यासाठी आजचा हा जो प्रयत्न चालू आहे, प्रकल्प चालू आहे, नक्की तालुक्यातल्या शेतकऱ्यासाठी की नाही नवी दिशा देणार राहणार आहे.
हा जो फ्रुटेक्स कंपनीनं इथं प्रकल्प राबवला राबवलेला आहे, हा संत्रा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायद्याचा आहे आणि संबंधित शेतकऱ्यांना चांगला दर मिळावा, मार्केट रेट मिळावा यासाठी हा प्रकल्प उपयोगी ठरेल असे मला वाटते आणि परिसरातील सधन शेतकरी या प्रकल्पाचा फायदा घेतील असे त्यांना मी विनंती करतो.
सायंकाळी सहा नंतर आमच्याकडे एक सॉर्टिंग ग्रेडिंग सुरू होतं. म्हणजे माल आला की शेतकऱ्यांचा टोकन नंबर दिला जातो. ज्यांची पहिली गाडी येईल त्याला एक नंबर, ज्याची दुसऱ्यांदा येईल त्याचा दोन नंबर. असं काही नाही की बुवा पाच नंबर नंतर जर राजेंद्र भाऊ आले, त्यांनी म्हटलं माझी गाडी लावा, तर त्यांना आम्ही सहा नंबरवरच ठेवू. जरी सभापती असेल तरी त्यांना आम्ही सहा सहा नंबरवरच ठेवू. म्हणजे असे टोकन पद्धतीने ज्यांचं एक नंबर टोकन लागले त्याची पहिले प्रोसेस होईल आणि त्यांच्याच पुढे इथे वजन केलं जाईल, त्यांच्याच पुढे सॉर्टिंग ग्रेडिंग होईल. तुम्ही राहा. एकदा कदाचित जर तुम्ही नसले तिथे, कधी तुम्हाला एखादं काम आलं अर्जन्सीमध्ये नसले, तर नंतर तुम्हाला असा कधी संशय येतो माणसाला की माझ्या मागे काय झालं असेल. ही पाहण्याची तुमच्याकडे व्यवस्था आहे. इथे इथे आमच्याकडे व्हिडिओ.
आज आपल्या अचलपूर तालुक्यासाठी एक चांगला दिवस आहे. चांगला दिवस म्हणजे ज्या प्रकारे जे संत्र्याचे हाल जे होत आहे आपल्या तालुक्याचे, फळगळची समस्या म्हणा, वायवारची समस्या म्हणा किंवा इतर आणखी समस्या, त्या समस्येतून निराकरण करण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर यांनी उचललेले जे पाऊल आहे ते खरोखरच कौतुकास्पद आहे आणि त्यांचे खरोखरच आभार मानले पाहिजे. आज या प्रकल्पामुळे जे फळगळ होणारी आहे ते आज शेतकरी फळ उचलून किंवा छाटणी करून ते आपला माल इथे बाजार समितीत कॅरेटप्रमाणे आणू शकतात किंवा जे काही छोटे संत्रा आहेत किंवा हे आहेत, समजा एक प्रकारचे कसे छोटे शेतकरी असतात त्यांना हे आपलं हे भेटत नाही व्यापारी, ते पण स्वतः शेतकरी इथे माल आणू शकतात. अशा प्रकारे हे खरं खरोखरच कौतुकास्पद एक असं एक हे कंपनी आपल्या तालुक्यासाठी निर्माण झालेली आहे.
आज आपल्या येथे संत्रा मंड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो संत्र्याचा प्रोजेक्ट म्हणजे शेतकऱ्यापासून घेतलेला संत्रा डायरेक्ट कंपनीला कसा द्यायचा किंवा मोठ्या व्यापाऱ्याला कसा द्यायचा त्याचं उद्घाटन झालेलं आहे. मला असं वाटतं की बुवा याचा फायदा भरपूर शेतकऱ्याला होणार आहे. तरी शेतकऱ्यांनी आपला स्वतःचा संत्रा येथे आणण्यास मी त्यांना विनंती करतो किंवा एक आवाहन करतो.
व्यापारीच्या हिशोबानं हे आम्हाला इथं म्हणजे बा स्वतंत्र मार्केट झालं बिलकुल शेतकरी बांधवासाठी. अ, इथं आम्हाला अं, म्हणजे आमच्या पैसे, आमच्या मालाचे पैसे जे आहेत ते अं, पूर्णपणे भेटतील, नाही तर व्यापाऱ्याला विकल्यानंतर तो आपला विसार देते त्याचा, अ, तोळाच्या वेळेस येतच नाही, कमी करा, असं करा. तर याच्यापेक्षा हे आम्हाला खूप चांगलं, खूप सोयीचं झालं. बस एवढंच म्हणणं आहे.
सर्वात पहिले तर मी फ्रुटेक्स कंपनीचं आपल्या परतवाड्यात स्वागत करतो. आम्ही शेतकरी म्हणून या इथे माल आणला तर मालाची ग्रेडिंग काल रात्री झाली, आज त्याचा हर्रास पद्धतीनं त्याची विक्री होणार आहे. ही विक्री पद्धत खुल्या पद्धतीनं असल्यामुळे एक आपल्याला शेतकऱ्याले, जे आपल्या परतवाडा एरियातले जे शेतकरी आहे ज्यांची व्यापाऱ्याकडून पिळवणूक होत होती, त्याला आज नवीन एक काहीतरी ऑप्शन भेटलं आणि हे ऑप्शन शेतकऱ्याच्या पदरात पडून त्यांना चांगल्या पद्धतीनं आपले पैसे, आपल्या संत्र्याचे, आपल्या मालाचे चांगल्या पद्धतीनं पैसे तयार करून घ्यावे अशी मी सर्व शेतकऱ्याला आवाहन करतो. आणि आम्ही आणलेला माल हा आता चांगल्या पद्धतीने ग्रेडिंग होऊन चांगल्या पद्धतीनं कॅरेटमध्ये ठेवण्यात आला, याची पूर्णपणे सुरक्षितता आम्हाला इथे दिसली. त्याच्यामुळे मी फ्रुटेक्स कंपनीचं हे प- स्वागत तर केलंच आहे, पण त्यांचं मी अभिनंदन पण करतो. आणि शेतकरी म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना एक अ, आव्हान करतो की जो आपला खाली पडणारा माल आहे, जो आपला मातीत जाणारा माल आहे, हा थोडा थोडा करून छटाई करून किंवा अ, रोजचे शंभर दोनशे कॅरेट आपण आपण जर या मार्केटमध्ये आणले तर आपल्या चांगल्या प्रकारे त्याचे पैसे आपले बनेल आणि त्या पैशापासून आपल्याला दोन पैसे अजून जास्त भेटेल. आणि जे अ, व्यापाऱ्याकडून होणारी जे पिळवणूक आहे आपली, म्हणजे क- कम करो, रेट जर वाढले तर तो आपल्याला पैसे देत नाही, पण कमी झाले तर तो आपल्याला रेट कमी करून आपल्याकडून एक लाख दोन लाख रुपये कमी करून आपल्याला नंतर अ, आपले अ, संत्रा तोडायला येते, मग त्याला परवडते नंतर. अ, म्हणून ही पळवणूक थांबवण्यासाठी ही जी कंपनी नवीन प्रोजेक्ट जे चालू झाला आहे, हे खरोखर एक चांगल्या पद्धतीचं प्रोजेक्ट आहे आणि या प्रोजेक्टमुळे इथल्या शेतकऱ्यांना चांगला फायदा होईल अशी मी अपेक्षा करतो.
एकदम चांगला प्रोजेक्ट आहे. शेतकऱ्याचा भरपूर सारा फायद्याचा आहे. घडणारे संत्र वगैरे शेतकऱ्यांना जर पहिल्याच याच्यात आणले तर भरपूर फायदा होऊ शकते. तरी शेतकऱ्यांनी एवढी काळजी घ्यावं की प्री मॅच्युरिटी संत्रा आणायचा नाही, कारण इथून फर्दर लोडिंग होईल आणि त्या व्यापाऱ्याला मार्केटमध्ये टाकून त्याचे पैसे करावे लागतील. आणि असं नाही होऊ शकत की तुम्ही प्री मॅच्युरिटी आणा आणि मग रेट कमी भेटला आणि मग हे वा प्रोजेक्ट चांगला नाही, असं नाही झालं पाहिजे. मॅच्युरिटी पहा, जो आकर्षक संत्रा आपल्याला खाऊ वाटते तेव्हाच संत्र्याची तोड करा.
कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपुरात आज अधिकृतरित्या संत्रा खरेदी जो प्रकल्प राबवण्यात येत आहे याचं उद्घाटन सन्माननीय सभापती राजेंद्र भाऊ गोरले, सन्माननीय उपसभापती अमोल भाऊ, याशिवाय संपूर्ण जे बाजार समितीचे संचालक मंडळ सन्माननीय सर्व या ठिकाणी आहेत. तुम्ही जर पाहत असाल तर रवींद्र पाटील आहेत, याशिवाय अनिल भाऊ पवार आहेत, सन्माननीय अतुल भाऊ वाट आहेत, याशिवाय अमोल भाऊ बोरेकर आहेत, सन्माननीय आमचे अभ्यंकर भाऊ आहेत, सतीश पाटील सन्माननीय सतीश पाटील काका आहेत, अमोल भाऊ बोरेकर आहेत, सर्व जे सन्माननीय संचालक आहेत या ठिकाणी आज पहिल्यांदा कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर या ठिकाणी जे संत्रा म्हणजे खरेदी होत आहे त्या खरेदी केंद्राचं अधिकृतरित्या या ठिकाणी उद्घाटन करत आहेत.
उपस्थितांच्या वतीने येथे आजच्या परतवाडा मंडीचे उद्घाटन झालेलं आहे.
तर तुम्ही पाहत असाल आज या सर्व गोष्टीचं अधिकृतरित्या उद्घाटन झालं आहे. तर माझ्यासोबत बाजार समितीचे सन्माननीय सभापती राजेंद्र भाऊ आहेत. राजेंद्र भाऊ, दिलेला शब्द पाळला, संत्रा खरेदी आता बाजार समितीत होईल. सभापती विषय बाजूने ठेवू, एक शेतकरी म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आज आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे फ्रुटेक्स कंपनीचे जे उद्घाटन झालेलं आहे ते सर्व शेतकरी इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी आणि आज तरी तीस चाळीस टन संत्रा इथं आणलेला आहे. आता त्याचं ओपन ॲक्शन होणार आहे. तरी मी शेतकरी म्हणून हे सांगतो की बा बाजार समितीचा सभापती आणि शेतकरी पहिले आहो, तरी हे जे कंपनी आली यावर्षी तरी लेट झालं, पुढच्या वर्षी एक ऑगस्ट पासून जो गळणारा माल असते हा पूर्ण एक ऑगस्ट पासून मूर्त होणार आहे. एक ऑगस्टला इथं पुढच्या वर्षी मूर्त होईल आणि हा एक महिना तो दीड महिना गेलाय हा वाया जाणार नाही आणि जो गळणारा माल आहे ह्या एक दीड महिना सर्व कास्तकारांचा इथं आणून त्यांचा भरघास सुद्धा होणार आहे.
तर पुढच्या वर्षी भाऊन शब्द दिला ऑन कॅमेरा, एक ऑगस्ट पासून या ठिकाणी माल खरेदी होणार आहे. माझ्यासोबत सुधीर भाऊ, सुधीर भाऊ, कोणत्या शुभेच्छा आहेत या साऱ्या प्रकल्पासाठी?
हा प्रकल्प नक्की शेतकऱ्याच्या हिताचा आहे आणि आमचा उद्देश मेन तो आहे की शेतकऱ्याचं हित झालं पाहिजे आणि नक्कीच या ओपन ऑक्शनमुळे शेतकऱ्यांचा फायदा झाला, हाच आमचा उद्देश आहे.
अं, शेतकऱ्याचं म्हणजे खुला लिलाव झाला पाहिजे. अं, रवींद्र पाटील सर आहेत, सन्माननीय संचालक, अं, स्वतः मोठे संत्रा उत्पादक शेतकरी आहेत, म्हणजे या तालुक्यात सांगायचं काम नाही आहे. त्याच्या वावरात दरवर्षी मला थैली भरून संत्रा तसेच देतात, ते यावर्षी पोतं भरून देतील. काय शुभेच्छा आहेत नेमक्या या प्रकल्पाले?
मी मार्केट कमिटीचा संचालक नंतर शेतकरी पहिले. मी मार्केट कमिटीच्या अध्यक्ष आणि संचालक मंडळाचं मनापासून आणि फ्रुटेक्स कंपनीचे जे आता डायरेक्ट मॅनेजिंग डायरेक्टर आले आहेत तिथं, त्यांचं मनापासून एक अभिनंदन करतोय की त्यांनी ही कंपनी इथं आणली आणि शेतकऱ्याचा फायदा कसा होईल, गळणारा मालाचा भाव कसा मिळेल, तो शेतकरी माल आले त्याचा भाव यांना शेतकऱ्यांना मिळणार आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याचा फायदा इथं होणार आहे. त्याच्यापासून मी खूप खूप असं यांचा धन्यवाद करतो की यांनी इथे ही कंपनी ओपन केली म्हणून.
अं, म्हणजे मी आम्ही गेल्या दहा बारा वर्षापासून संत्र्यासाठी तळपळ करत आहे, पण ते आज आमचं स्वप्न पूर्ण होत आहे. सन्मान्य संचालक अतुल भाऊ वाट आहेत. अ, अतुल भाऊ, अं, म्हणजे खरंच मला सांगतो ना, लय आनंद झाला. एक शेतकरी म्हणून, संचालक तर ठीक आहे, एक शेतकरी म्हणून काय भावना आहेत सांगा.
सर्वप्रथम कृषी उत्पन्न बाजार समिती आणि फ्रुट्स एक्स कंपनीमार्फत जे इथे ॲडमध्ये जे शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी जो आपण इथं हे कार्यक्रम चालू केलेला आहे, यासाठी सर्वप्रथम मी सर्व संचालक मंडळ, फ्रुटेक्स कंपनी यांचे आभार मानतो एक शेतकरी म्हणून. दुसरा विषय असा की शेतकऱ्यांनी याचा आपल्याला फायदा कशा प्रकारे घेता येईल आणि दुसरी हे मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. आणि दुसरा विषय असा की फ्रुटेक्स कंपनी याबद्दल आजपर्यंत आपल्याला तर माहिती नाही आहे, परंतु इथं जेव्हा ते आले त्यांनी जे माहिती दिली, त्यांचे मॅनेजर दिनेश जी मानकर यांनी जे माहिती दिली त्यांना त्यातून असं वाटतंय की ते जे करतील ते शेतकऱ्याच्या फायद्याचं करतील. आणि मी त्यांना एक अं, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक या नात्यानं हे सांगू इच्छितो की जेणेकरून शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही यांची त्याची काळजी घ्यावी, जेणेकरून त्यांना पुढच्या वर्षी त्या चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळू शकेल.
शेतकऱ्याची काळजी घ्या. हा चेहरा, या चेहऱ्याले माया ओळखची काहीच गरज नाही. म्हणजे हाडाचा कास्तकार माणूस आहे, कास्तकारासाठी कुठे येतात आमचे असे उबाळ काका आहेत. एक शेतकरी म्हणून काय प्रतिक्रिया आहे?
आज हे फ्रुटेक्स मंडीचे जे उद्घाटन झाले आहे ते शेतकऱ्यासाठी सुवर्ण संधी आहे आणि शेतकऱ्यांनी इथं माल आणत असताना आपला ग्रेडिंग वाईज माल आणायला पाहिजे, तरच आपल्याला चांगले पैसे मिळू शकतात. टप्प्याटप्प्यानं त्याची आपण हे हे करायची आखणी करून शहाण्णव, एकशे एक्केचाळीस, एकशे एकाहत्तर, एक्क्याण्णव पर्यंतचेच माल आणायचा, बाकीचा माल दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यात आणायचा. अशा पद्धतीने आपण जर इथं आपला माल आणला तर त्याचे पैसे चांगले होतील आणि दुसऱ्याही शेतकऱ्याला माल आणायला सोयीचं होईल, म्हणून आपण टप्प्याटप्प्याने माल आणला पाहिजे.
टप्प्याटप्प्यानं माल आणला तर तो आपल्या फायद्याचा होईल. तर माझ्यासोबत माजी गट शिक्षण अधिकारी मधुकर काका आहेत आमचे नाकट. म्हणजे काकाले काही गरज नाही आहे, नाकट काका नाकटच म्हटलं ना बा म्या, काय राजू असं कोण करता. तर एक शेतकरी म्हणून आज जो हा प्रकल्प आपल्या तालुक्यात येत आहे तर काय प्रतिक्रिया आहे, काय आनंदाची गोष्ट आहे तुमच्यासाठी?
तर आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय राजेंद्रजी गोरले यांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो, अभिनंदन करतो की त्यांनी आपल्या अचलपूर तालुक्यामध्ये सर्व संचालक मंडळांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. म्हणजे फ्रुटेक्स कंपनीला इथं आणून सर्व शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि हा प्रोजेक्ट आल्यामुळे काय झालं की आम्ही सर्व मंडळी वरुडला जात होतो आणि वरुडमध्ये सुद्धा फ्रुटेक्सचं काम होतं, परंतु आम्हाला कार्टिंगच्या दृष्टिकोनातून महाग पडत होतं. परंतु आता अचलपूरमध्ये चालू झाल्यामुळे आता यांचे जे बरेचसे माणसं आहे, पंचवीस तीस लोक आहेत, त्यांना आम्ही घेऊन आमच्या शेतामध्ये घेऊन जाऊ आणि इथले जे दहा कॅरेट, वीस कॅरेट, पन्नास कॅरेटवाले छोटे मोठे जे कास्तकार आहेत त्या सर्व कास्तकारांना यांचा भरपूर फायदा होईल. त्यामुळे सर्व संचालक मंडळ आणि फ्रुटेक्स कंपनीचे जे मालक आहेत जे त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो आणि याचा सर्वात सर्वात जास्तीत जास्त फायदा शेतकऱ्यांना होईल. फक्त एकच विनंती आहे की ज्या दिवशी आम्ही संत्रा आणू त्या दिवशी व्यापारी उपस्थित असले पाहिजे, त्याप्रमाणेच लोक संत्रा आणतील. जर व्यापारी उपस्थित नसले तर प्रॉब्लेम येणार आहे. त्यासोबत दुसरा एक प्रॉब्लेम असा आहे की युनिट एकच आहे, जर युनिट दोन दोन जर युनिट लावले तर इथं शॉर्टिंग लवकर लवकर होईल आणि माल लवकर लवकर खपेल, कारण हा शॉर्ट टर्मचा कार्यक्रम आहे, टाइम बाउंड कार्यक्रम आहे संत्र्याचा. त्यामुळे सर्वात सर्वप्रथम युनिट वाढवणे आणि यांचे जे मंडळी आहे कंपनीचे, त्यांनी आमच्या शेतात त्वरित माणसं पाठवणे आणि आमचे संत्र कसे लायबल आहेत की नाही आणण्याच्या लायक ते त्यांनी कळवणे, एवढी आम्ही त्यांना विनंती करतो. ठीक आहे.
आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संत्रा मंडीचं उद्घाटन झालं. हा अतिशय चांगला प्रकल्प शेतकऱ्यांसाठी आहे, कारण की ही जी फ्रुटेक्स कंपनी आहे ही मालाची ग्रेडिंग करून आणि या मालाला असा नंबर दिला आहे, त्या मालाच्या साईज अनुसार त्याला चांगला भाव भेटणार आणि विकल्याच्या अठ्ठेचाळीस तासाच्या अंदर त्यांना पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये येणार.
यानंतर आपला जास्त वेळ न घेता आपण सर्वजण जे बघण्याकरता इथे आले आहात ते ऑप्शन आपण यामध्ये कशा विक्री होणार आहे, कशा प्रकारे खरेदी केल्या जाणार आहे याचं प्रात्यक्षिक आपल्यासमोर सादर होत आहे. आणि आपल्या आजच्या या उद्घाटनाच्या कार्यक्रमानंतर लगेच आपल्या पहिल्या दिवसाचं आपलं ऑप्शन इथे सुरू होत आहे मालाचं.
आणि जे बुलढाणाचे भटकर साहेब होते, ज्यांनी आज भाषण केलं चांगलं की जे फ्रुटेक्स कंपनीशी जुळले आहे, त्यांनी आपल्याला सांगितलं की जे शेतकरी एक सोबत आपला माल तोडत होते, ज्याच्यामध्ये चुराही येत होता, चांगला मालही येत होता, तर आता तो शेतकरी पहिले चांगला माल तोडू शकतो, तो विकू शकतो आणि त्यांचा जो चुरा होता तो पण त्याचा साईज वाढला आणि त्याला पण भाव भेटला.
सुरेंद्र डांसे साहेब, ऑप्शनला सुरुवात करतील. ऑप्शनला सुरुवात करतील.
अशाच प्रकारे चांगला उत्पादन शेतकऱ्याला मिळालं असं त्यांनी सांगितलं आहे.
सर्व शेतकरी बांधवांनी, व्यापाऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
तर कृषी उत्पन्न बाजारतर्फे जे हे झालं, आपलं प्रकल्प आला, त्यासाठी मी त्यांचा धन्यवाद देतो सर्व संचालक मंडळाचा, अध्यक्ष साहेबांचा, उपाध्यक्ष साहेबांचा.
सर्व व्यापारी लोकांनी आणि शेतकरी लोकांनी, व्यापारी लोकांनी, शेतकरी लोक,
कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपुरात आजचा पहिला दिवस म्हणजे शेतकरी या ठिकाणी आज खुल्ला खुल्ला जो लिलाव आहे त्या पद्धतीनं या ठिकाणी व्यापारी आणि शेतकरी एकत्र आलेले आहेत आणि लवकरच बाजार समिती अचलपुरात आज सुवर्ण दिवस आलाय.
सभी व्यापारी लोग, फार्मर लोग
मागच्या संचालक मंडळानं निवडणुकीच्या वेळेस एक शब्द दिला होता की बाजार समिती अचलपुरात आम्ही संत्रा खरेदीला प्राधान्य देऊ. त्याच पद्धतीनं आज या ठिकाणी संत्र्याची जे खुली बाजारपेठ आहे या ठिकाणी ओपन लिलाव होणार आहे आणि याचा फायदा नक्कीच शेतकऱ्यांना होणार आहे. आता या पद्धतीचा लिलाव सध्या बाजार समितीत चालू झाला आहे. पहिला शुभारंभाचा कॅरेट एकशे सत्तावन्न रुपये प्रति किलो बाजार समिती अचलपुरात गेलाय. म्हणजे सात किलोचं तीन कॅरेट होते आणि एकशे सत्तावन्नचा एक उच्चांक भाव भेटलाय. एक नंबर शुभारंभ भाव आहे आजचा. हो
दो सौ पच्चीस अट्ठाईस के चार रुपए, दो सौ पच्चीस चार रुपए, पाँच रुपए, पाँच रुपए, छह रुपए, छह रुपए, बोलो छह रुपए, छह रुपए, छह रुपए दो, छह रुपए तीन, लिखो.
ठीक आहे ना, सात रुपये ठीक आहे ना?
तेईस के चार रुपए, चार रुपए, तीन रुपए, चार रुपए, बोलो चार रुपए, ठीक है, चार रुपए, साढ़े चार रुपए, साढ़े चार, पाँच रुपए, पाँच रुपए, साढ़े पाँच रुपए, साढ़े पाँच रुपए, बोलो साढ़े पाँच रुपए, साढ़े पाँच रुपए, छह रुपए, छह रुपए, छह रुपए, छह रुपए तीन, बरोबर चलो
द्या एक. दोन दाना माय दोन कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपुरात आज पहिला दिवस होता. पहिल्या दिवसात शुभारंभ भाव एकशे सत्तावन्न रुपये प्रति किलो भेटला. शुभारंभ भाव आहे, नाही तर काही जण असे म्हणतील एकशे सत्तावन्न रुपये भाव भेटला राजा, आता तीस रुपये भाव नाही, दहा रुपये.
चार में दो गए, बोलो चार में दो गए, बीस रुपए, बीस रुपए, बोलो बीस रुपए, चार में बीस रुपए, बीस रुपए दो, बीस रुपए तीन।
शुभारंभ भाव हा दोन चार कॅरेटचा होता, पण आता अधिकृतरित्या अधिकृतरित्या सध्या बाजार समितीत संत्रा खरेदी चालू झाली आहे.